Lok Sabha निवडणुकीच्या मतदानाचा तिसरा टप्पा पार पडतोय. आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. सर्वच मतदार हे मतदान करण्यासाठी पहाटेपासूनच त्यांनी रांगाच रांगा लावल्याचं आपल्याला दिसून येते. आपल्यासोबत एक मतदार आहे ज्यांनी पहिल्यांदा आज मतदान केलेलं आहे, त्याचबरोबर तो दिव्यांगामधून सुद्धा त्यांनी पहिल्यांदा मतदान केलेलं आहे. दादा, काय सांगशील, पहिलं मतदान होतं, काय भावना आहेत?
पहिलं मतदान आहे, खूप चांगला वाटत आहे. म्हणजे आनंद होत आहे की मला उत्सुकता होती, पण उत्सुकता होती. आज पहिल्यांदा मी बघितलं सगळं प्रोसेस काय आहे काय आहे, सगळं पहिल्यांदाच बघितलं मी.
तुझं मतदान देशाचा नेता ठरवणारा मतदान असणार आहे, काय भावना आहेत?
नाही, चांगलं वाटत आहे की आपली एक माझ्या एका मताने जर नेता ठरवणार असेल तर खूप चांगलं आहे. मतदानाचा अधिकार सगळ्यांनी बजावला पाहिजे असं मला वाटतं.
आता जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांच्यासाठी तू काय आवाहन करशील?
नाही, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. आपला जो अधिकार आहे तो सगळ्यांनी बजावलाच पाहिजे.
पहिले आधी जे 2 टप्पे झाले होते त्या 2 टप्प्यांमध्ये मतदानाचा टक्का कुठेतरी घसरला होता. आता तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे ते जो टक्का घसरला होता तो वाढवण्यासाठी तिसऱ्या टप्प्यामध्ये तू काय सांगशील सर्व मतदारांना?
नाही, तिसऱ्या टप्प्या सगळ्यांनी बाहेर पडून निश्चित मतदान केलंच पाहिजे, कारण तो आपला पहिलेच अधिकार आहे. आपल्याला तो अधिकार दिलेला आहे तर आपण सोडायला नाही पाहिजे.
हा जो पहिला मतदार आहे त्यांनी पहिलं मतदान केलेलं आहे आणि दिव्यांगामधून सुद्धा पहिलं मतदान केलं आहे. त्यानं सुद्धा आवाहन केलेलं आहे की सर्व नागरिकांनी, मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडलं पाहिजे आणि आपल्या मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष एरडोळकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर, 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.